चोपडा तालुक्याचे कार्यसम्राट आमदार प्राध्यापक चंद्रकांत सोनवणे यांच्या प्रमुख उपस्थितीत धरती आबा जनजातीय उत्पन्न ग्राम अभियान योजना व आदिवासी विकास या विविध योजनांचे सादरीकरण झाले. जिल्हाधिकारी आयुष प्रसाद साहेब व जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अंकित, प्रकल्प अधिकारी अरुण पवार यांच्यासोबत बैठक संपन्न झाली. आदिवासी समाजाच्या विकासासाठी एक महत्त्वपूर्ण बैठक. आदिवासी विकास विभागाचे प्रकल्प अधिकारी यांनी विविध योजनांचे सादरीकरण केले, ज्यामध्ये सी एफ आर मॅनेजमेंट प्लानचा समावेश होता. बैठकीला चोपडा आमदार चंद्रकांत सोनवणे, जिल्हाधिकारी आयुष प्रसाद आणि जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अंकित यांची उपस्थिती होती. या योजनामुळे आदिवासी समाजाच्या विकासासाठी चालना मिळेल. आदिवासी बांधवांसाठी एकत्र येऊन काम करण्याचा एक उत्तम मार्ग आहे. बैठकीत प्राध्यापक चंद्रकांत सोनवणे यांनी खालील प्रमुख विषयांवर उपस्थित केले. त्यातील प्रलंबित असलेले वाडी वस्ती पाडे पैसा अधिनियम, पैसा गावाचा दर्जा देऊन पाड्यांना पैसा अबंध निधी द्यावा. आदिवासी भागात सर्व जलस्रोतांची बळकटी करून पाणी पातळी वाढवणे. प्रलंबित वनदातेबाबत जिल्हाधिकारी मार्फत लवकरच प्रकरण निकाली काढण्यात यावी. मंजूर असलेले वनगावी यांना पी एम किसान योजनेचा लाभ देण्यात यावा. आदिवासी भागातील गावपाडे यांना महसूल गाव घोषित करावे. पेसा गावांना अंगणवाडी व मिनी अंगणवाडी सुरू करण्यात यावी. आदिवासी पेसा गावांना गावठाण प्रस्ताव मंजूर करून देण्यात यावा. आदिवासी गाव रिपीट आदिवासी पाड्यांवरील घरकुल योजना पात्र लाभार्थी यांना त्यांचे भौतिक क्षेत्रातील नदीमधून रेती सहज उपलब्ध करून देता यावी. पेसा गाव पाडे यांना जोडणारे सर्व रस्ते तयार करून देण्यात यावे. धरती आबा जनजातीय उत्पन्न ग्राम अभियान योजना व आदिवासी विभाग विविध योजना सादरीकरण. धरती आबा जनजाती हे उत्तम ग्राम अभियान योजनेचे त्वरित अंमलबजावणी करण्यात यावी. या योजनेत जळगाव जिल्ह्यातील पंधरा तालुक्यातून एकशे बारा गावांचा समावेश आहे. आदिवासी समाज ज्या गावात किमान पाचशेपेक्षा जास्त किंवा पन्नास टक्केपेक्षा जास्त लोकसंख्या वास्तव्याला आहेत, अशा प्रत्येक गावाच्या व त्यातील प्रत्येक आदिवासी कुटुंबे व लाभार्थ्यांच्या सर्वांगीण विकासाच्या दृष्टिकोनातून लाभ देण्याबाबतची कारवाई ही नियोजनबद्धरित्या पुढील पाच वर्षात शासकीय विभागांमार्फत हे सर्व लाभ देण्यात यावे. चार सामूहिक वनहक्क मंजूर झालेले अशा दोनशे पाच गावांपैकी केंद्र शासनाच्या निदर्शनानुसार प्राथमिक स्वरूपात अनुसूचित क्षेत्रातील वीस गावांचे सामूहिक वनहक्क गावांचे आराखडे तयार केलेबाबत हडपे, सहाय्यक वनसंरक्षक चोपडा यांनी सादरीकरण केले. याप्रसंगी जिल्हाधिकारी आयुष प्रसाद साहेब व जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अंकित साहेब जिल्हा नियोजन अधिकारी विजय शिंदे, प्रकल्प अधिकारी अरुण पवार, उपमुख्य कार्यकारी अधिकारी अकलाडे साहेब, सहाय्यक वनसंरक्षक प्रथमेश हलपले, अजय पाटील, प्राध्यापक प्रशांत सोनवणे, क ब च उ म जळगाव प्रशांत माहुरे, सहाय्यक प्रकल्प अधिकारी यावल आदी उपस्थित होते. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी प्रतिनिधी यज्ञेश्वर पाटील, चोपडा, जळगाव.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.